नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा, काल talathi भरतीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. talathi bharati निकालामध्ये झाला गोंधळ, सिलेक्शन अँड वेटिंग लिस्टमध्ये एकाच व्यक्तीचं नाव, आता निकालामध्ये बदल होईल का, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर विभागाचा जो निकाल आहे त्यामध्ये एकाच व्यक्तीचं नाव हे सिलेक्शन लिस्टमध्ये पण आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये पण आहे. बघा, हे आहे talathi bharati Solapur जिल्ह्याची लिस्ट. यामध्ये EWS प्रवर्गाचे जे कॅन्डिडेट आहे त्यांचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये पण आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये पण आहे. बघा, EWS प्रवर्गाच्या निवड यादीमध्ये बघा, नवनाथ नागानाथ सरदे या व्यक्तीचं नाव जे आहे ते निवड यादीमध्ये पण आहे आणि याच व्यक्तीचं नाव खाली जे आहे ते प्रतीक्षा यादीमध्ये पण आहे. हे बघा, प्रतीक्षा यादी यामध्ये नवनाथ नागानाथ सरदे आणि जो परीक्षा नोंदणी क्रमांक आहे तो पण एकच आहे. सोलापूर जिल्ह्याच्या लिस्टमध्ये एकाच व्यक्तीचं नाव हे निवड यादीमध्ये पण आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये पण आहे. यामध्ये लिस्ट बनवताना गोंधळ झालेला दिसत आहे. माझ्या अंदाजानुसार या लिस्टमध्ये चेंजेस करून नव्याने दुरुस्त result जो आहे तो वेबसाईटवर अपलोड केला जाईल. तुम्ही जर सोलापूर जिल्ह्याची लिस्ट जर चेक केली नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.